हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो. मी अश्विनी Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेलच की माझा आजचा व्हिडिओ हा कशाबद्दल आहे. तर खरी गोष्ट आहे ही, अ, जेव्हा आपण घरामध्ये एखादी गोष्ट जेव्हा आवरतो ना, तर अ, आपल्या घरामध्ये सगळीकडे हा पसारा पसाराच दिसतो. तर मी आज आहे ना, म्हणजे आज संडे आहे, तर आज मी छान फ्रिज क्लीन केलं. तर फ्रिज क्लीन कसा केलं वगैरे त्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेलाच आहे. त्याची लिंकसुद्धा मी ह्या व्हिडिओला अटॅच करून देणार आहे, तर नक्की बघा. संडे म्हटलं की छान असा आरामाचा निवांतपणे सगळे कामं करण्याचाच दिवस. तर अ, आज आहे ना छान आम्ही निवांत उठलो उशिरा आणि छान फ्रेश झालो. त्यानंतर घरातली जी काही सगळी कामं होती ती छान आवरून घेतली आणि आज मला स्वयंपाकाचं काम नाहीये, अ, कारण हे चाललेत बाहेर जेवण करण्यासाठी. तर आम्ही तिघच जण आहोत, तर बघू जेव्हा भूक लागेल तेव्हा काहीतरी करूया चावम्याव आणि अ, नाही तर मग भाजी पोळी वगैरे पण गरमागरम आज करून खाणार आहोत. तर मग आहे ना मी घरातली जी काही कामं होती ना सगळी छान आवरून घेतली आणि त्यानंतर आज मी फ्रीज क्लीन करणार आहे. अ, तर फ्रीज क्लीन करून घेतला आणि जे काही फ्रीजमधलं सामान होतं ना ते सगळं छान असं किचन वट्ट्यावर, किचनमध्ये सगळीकडे इकडे तिकडे पसरलेलंच तुम्हाला आज दिसणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं किचन छान क्लीन सुंदर दिसतं, पण आज माझ्या किचनमध्ये सगळीकडे पसाराच बघायला भेटेल. पण ठीक आहे, एक गोष्ट आवरण्यासाठी थोडा पसारा होणारच आहे, तर मग ठीक आहे, पण एक गोष्ट छान अ, स्वच्छ तर होईलच की नाही. मग फ्रीज आज मी ना छान क्लीन करून घेतला आणि अ, फ्रीज क्लीन झाल्यानंतर जो काही भाजीपाला होता ना तर तो सगळा वेगळा करून घेतला. आणि आज यांनी जो काही भाजीपाला आणला होता ना तर सगळा वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये आणलेला होता, त्यामुळे मला असं निवडण्याचं कामच नव्हतं. फक्त मी तो बाहेर काढला आणि छान सुकत ठेवला. सगळा भाजीपाला छान आणलेला आहे. भारी काम केलं बरं का आज यांनी. भाजीपाला निवडताना म्हटलं चला आज काय भाजी बनवावी की चावम्याव काहीतरी बनवून खावं. तर मग अ, टोमॅटो दिसला मला, छान अशा कच्च्या आहेत थोड्या गार असलेल्या सारख्या. तर मग त्या म्हटलं चला आज टोमॅटोची रस्सा भाजी बनवूयात. नेहमी चटणीच बनवते, कधी रस्सा भाजी बनवत नाही, कारण घरामध्ये फक्त मला आवडते रस्सा भाजी, सगळ्यांना चटणी आवडते. पण मग आज म्हटलं हे नाही येत ना, तर आज आपल्या आवडीची भाजी करून खाऊयात. आणि नेहमी काय होतं ना, आपल्या सगळ्याच लेडीजचं असंच आहे, की घरामध्ये मुलांना काय आवडतं, आहोंना काय आवडतं, त्याच भाज्या बनल्या जातात. पण आपल्याला काय आवडतं ना, ती भाजी कधीच बनली जात नाही. आणि हळू-हळू आहे ना, आपल्याला सगळ्याच भाज्या आवडायला लागतात. आपण सगळ्या भाज्या आवडीनेच खायला लागतो. एखाद दिवशी वाटतं, की अरे आज आपण हे बनवून खाऊयात. पण आहे ना, कंटाळा पण येतो. डबल-डबल काय भाजी बनवायची आणि जी भाजी आहे ती जर आपण नाही खाल्ली तर उरून जाईल आणि उरण्याचंच खूप मोठं टेन्शन असतो. आहे ते खाऊन घ्यायचं आणि मोकळं होऊन जायचं. तर अ, सगळ्यांचंच आहे हे. तर तुम्हाला पण टोमॅटोची रसाभाजी आवडते की चटणी आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि किती दिवस झाले तुम्ही सुद्धा रसाभाजी जर तुम्हाला आवडत असेल तर खाल्ली पण नसेल. आणि आज माझी रेसिपी बघून जर तोंडाला पाणी आलं तर घरात नक्की सांगा की आज आपल्या घरामध्ये छान टोमॅटोची रसाभाजी बनवूयात. तर अ, चला म्हटलं भाजी बनवतो ते तर तुमच्यावर रेसिपीसुद्धा शेअर करूयात. तर काही नाही, छान जे टोमॅटो होते ना, पण कच्च्या टोमॅटोचीच ही भाजी छान लागते बरं का. अ, जे काही पिकलेले वगैरे टोमॅटो असतात ना, मग त्याची चटणी वगैरे ठीक आहे. आणि अ, जे काही असे मस्त गारसलेले असतात ना टोमॅटो, त्याची रसाभाजी एक नंबर लागते. मग अ, छान टोमॅटो असे छान कट करून घेतले. कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलं, तापून दिलं, जिरं, मोहरी, अ, लसूण आणि त्यानंतर कढीपत्ता. तर हे छान टाकून घेतलं. नंतर अ, लाल तिखट, हळद, बस एवढंच टाकलेलं आहे. आणि जे काही टोमॅटो कट केलेले होते ते त्यात टाकले. छान मस्त असे मिक्स करून घेतले, मीठ टाकलं आणि जेवढी मला रस्सा भाजी बनवायची तेवढं छान असं पाणी टाकलं. आता ते शिजेपर्यंत आज चपातीला बाय बाय. तर आज छान अशी भाकरीच बनवणार आहे. तर भाकरी मी कसली बनवते, तर ज्वारी बाजरी एकत्र करून छान दळून आणते आणि त्याची भाकरी करून खात असतो. कारण मी एकदा वांग्याचं भरीत वगैरे केलं होतं ना, तर मला कमेंट आली होती, ही बाजरीची भाकर नाहीये. अ, तर खरंच बाजरीची नुसती बाजरीची भाकर शक्यतो आम्ही कधीतरी खातो. नाहीतर अ, ज्वारी बाजरी मस्त मिक्स करून आणि ती दळून आणतो ते पीठ आणि त्याचीच मी भाकरी बनवत असते आणि टेस्टी पण होते. त्यामध्ये जर थोडंसं मीठ वगैरे टाकलं ना, खूप सुंदर भाकर लागते. तर मग छान असं इथे आता भाकरी बनवून घेणार आहे आणि पीठ पण आहे ना खूप दिवसांचं होऊन चाललेलं आहे. मग म्हटलं नंतर-नंतर आणि खूप दिवसांचं झालं, की नंतर भाकर पण अशी व्यवस्थित जमत नाही. जे त्याचे जे काही अ, काट असतात ना, सगळे असे चिरलेल्यासारखे असे होऊन जातात. मग म्हटलं आता पीठ पण संपवून टाकावं लागेल आणि आता दररोज एक टाईम तरी भाकर बनवून खावं लागणार. कारण मध्ये ना फिरायला गेल्यामुळे ते आठ दिवस नाहीतर मग बरोबर पीठ संपून गेलं असतं. मग ते आठ दिवसांमुळे जरा पीठ उरलं आणि आता दररोज एक टाईम संध्याकाळी का होईना अ, छान अशी बाजरीची भाकर बनवून खावं लागेल. कारण पीठ संपवावं लागेल, नाहीतर उगाच खराब होऊन जाईल. अ, कवळून जातं असं म्हणतात, तर मग तसं होऊन जाईल. त्यामुळे मग मस्त अशी गरमागरम भाकरी बनवली आणि भाकर असू द्या किंवा चपाती असू द्या, जर ती फुगली ना, तर बनवण्याला खूप मजा येते बरं का. अ, जर ती फुगली वगैरे नाही ना, मग काय नुसतं बनवलं, बनवलं असं होऊन जातं. अ, तर इथे माझी मस्त टोमॅटोची रसाभाजी रेडी आहे. छान तर्री पण आलेली आहे आणि खरं सांगू कोणालाच आवडत नाही घरामध्ये, फक्त मला आवडते. तर पण मी आज पोटभर जेवण करणार आहे आणि आरुषला म्हटलं, "तू रस्सा-रस्सा खा, टोमॅटो मला देऊन टाक." तर मग आता बघू किती पोळी खातो. पण त्याने खरं सांगू फक्त अर्धी पोळी खाल्ली आणि नंतर मग त्याने मला छान मॅगी बनवायला लावली. पण हो, मी पोटभर मात्र नक्की जेवले.
आणि हो, भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे जेव्हा भाजी शिजली तेव्हा. अ, तर चला असो, जेवण झालं आणि जेवण करताना आहे ना छान आम्ही टीव्ही समोरच जेवण करत असतो. तर छान राम सीता पिक्चर चालू होता अ, साऊथचा. तर छान ते बघत-बघत जेवण केलं. त्यानंतर अ, छान भांडे किचन क्लीन केला आणि हा जो काही ढिगारा दिसतोय ना तुम्हाला कपड्यांचा, तर हा आम्ही फिरायला गेलो होतो ना, ते सगळे हे कपडे आहे. अ, बुधवारपासनं ते छान अ, कॉटवर सकाळ झाली की कॉटवर नेऊन ठेवायचे, संध्याकाळ झाली की हॉलमध्ये आणून ठेवायचे सोफ्यावर. तर असं दोन दिवस छान ते मागे-पुढे छान त्यांचं फिरण्याचं काम चालू होतं. तर फायनली संडे उगवला आणि फ्रीज वगैरे क्लीन झालं, जेवणं वगैरे झाली आणि अ, छान पिक्चर बघत-बघत जो काही मधला पिरियड होता ना, त्यामध्ये मग मी या घड्या केल्या. कारण कपडे बघून कंटाळा येत होता मला. आम्ही फिरून मंगळवारी आलो होतो, तुम्हाला माहितीच आहे. तर बुधवारी मी कपडे धुतले होते सगळे आणि अ, गुरुवारी ते सुकून वगैरे सगळे रेडी होते बरं का. पण गुरुवारी माझं आहे ना महालक्ष्मीचं व्रताचं उद्यापन होतं. मग तो दिवस सगळा त्या गोष्टीमध्ये गेला आणि शुक्रवारी करूयात म्हटलं, पण अ, थोडासा कंटाळा केला आणि अ, त्याचबरोबर दुसरं नवनवीन काम निघायचं, बॅग्स वगैरे ठेवून द्यायच्या होत्या त्याच्या त्याच्या जागेवर. तर मग ते काम केलं आणि एक बॅग एक्स्ट्रा वाढून गेली. त्यामुळे ती कुठे ठेवावी हा मोठा प्रश्न झाला होता. अ, मग थोडंसं आहे ना, जे काही फ्लॉवर्स वगैरे डेकोरेशनचं सामान वगैरे मग ते असं सगळं त्या पिशवी म्हणजे त्या बॅगमध्ये वगैरे ठेवलं आणि असं अरेंज करत-करत मग सगळ्या बॅग्स पहिल्यांदा ठेवल्या. म्हणजे मी शुक्रवारी ना अ, जो काही बाजू आडवा-तिडवा जो पसारा होता ना, तो आवरला आणि म्हटलं करूया संध्याकाळी घड्या. पण संध्याकाळची काही सकाळही झाली, परत संध्याकाळ झाली. अ, मग असं करता-करता गुरुवारही गेला, शुक्रवारही गेला, शनिवार गेला, फायनली रविवार आला आणि आज मी सकाळी उठल्या उठल्याच म्हटलं, की आज आपल्याला ह्या घड्या करायच्या म्हणजे करायच्याच आहे. आणि अ, मध्येच फ्रीजचं काम निघालं. मग पुन्हा फ्रीज क्लीन वगैरे झालं. म्हटलं आज करते की नाही. पण मंगळ अ, म्हणजे सोमवारपासून मुलांची स्कूल आणि त्याचबरोबर त्यांचे पेपरसुद्धा होते. दोघांच्या एक्झाम चालू झालेल्या आहे. अ, तर मग म्हटलं नाही, आज आपल्याला काहीही करून करावंच लागेल. मग मूव्ही बघत-बघत का होईना मी फायनली त्या घड्या केल्या आणि एकदा जर कपडे साचले ना अशा घड्या वगैरे करण्याच्या, तर इतकं म्हणजे ते बघूनच कंटाळा येतो. आणि तर चला पण फायनली मी घड्या छान केल्या. प्रत्येक ज्याचे त्याचे कपडे ज्याच्या त्याच्या कप्प्यामध्ये ठेवले आणि माझे सुद्धा ठेवायला घेतले. तर टी-शर्ट्स वगैरे थोडेसे जास्त होऊन गेले. त्यामुळे मग सगळं सामान आहे ना, म्हणजे कपडे असे मावतच नव्हते. मग थोडंसं अरेंजमेंट केली. पुन्हा सगळे बाहेर काढले, छान घड्या घातल्या, पुन्हा ठेवून दिलं आणि जे काही स्कर्ट होतं ना, तर ते मी घातलं होतं बरं का. तर ते मी स्कर्ट माझ्या मते अ, दोन-तीन वर्ष झालं तेव्हा घेऊन ठेवलं होतं. तर ते फायनली ह्या ट्रिपला ते यूज झालेलं आहे. आणि असंच असतं, मला एखादी गोष्ट आवडली ना, घेऊन ठेवते. कधी ना कधी ती कामं येईल ह्या हिशोबाने. हे स्कर्टचं पण तसंच झालं आणि एक-दोन टी-शर्ट्स होते त्याचं पण तसंच झालं. आणि तब्येतीचं कसं असतं ना, मध्ये जास्त कमी, त्यामुळे मग अ, जे टाईट वगैरे झाले ते ठेवून द्यायचे. पुन्हा कमी झाले की पुन्हा घालायचे. तर असं चालू असतं. त्यामुळे मग ते कपडे थोडेफार साचत चालतात. आणि मग अशा प्रकारे मी सगळं जे काही कपड्यांचा जो काही पसारा होता ना, फायनली सगळा आवरून घेतला. आणि हे जे काही नवीन जे काही चांगले ड्रेसेस होते ना, तर हे अशा बॅग्समध्ये ठेवले. ह्या तर ह्या बॅग आहे ना मी Meeshoवरनं घेतलेल्या आहे. त्याची नक्की लिंक तुमच्याबरोबर मी शेअर करेलच.
तर फायनली सगळ्यांचे कपडे ज्याच्या त्याच्या जागेवर गेले. जे काही नवीन कपडे होते ते बाजूला ठेवले आणि जे काही रेग्युलर वापरायचे आहेत ते बाजूला ठेवले. अ, हे करता-करता छान संध्याकाळ झाली होती. दिवा वगैरे लागण्याची पण वेळ होऊन गेली. छान अ, देवाला, तुळशीला, त्यानंतर बाहेर सगळीकडे दिवा लावला, छान आरती वगैरे केली आणि नंतर काय स्वयंपाक बनवायचा, तर अ, मग य- यांना पण जेवण करायचं नव्हतं, कारण त्यांना पण नॉनव्हेज जास्त झालं आणि मला पण टोमॅटोची भाजी जास्त झाली होती. तर आम्हा दोघांना अजिबात भूक नव्हती. मग मुलांसाठी छान पिझ्झाच मागवला. त्यांना विचारलं, तुम्हाला काय खायचं, भाजी पोळी की पिझ्झा? तर अ, आणि हे लाड आहे ना पप्पाचे असतात बरं का, पिझ्झा वगैरे मागवणं. अ, तर मग त्यांनी पिझ्झा मागवला मुलांना. तर त्यांनी छान तो एन्जॉय केला, छान खाऊन घेतला आणि आरूला पहिल्यांदा दिलं की गोलूला खूप राग येतो, त्यामुळे मग अ, त्याला पण मी देणारच आहे. मग दोघांनी छान पिझ्झा खाल्ला, ते झालं. त्यानंतर थोडेसे भांडे हे होते, मग ते पण छान घासून घेतले आणि संध्याकाळी झोपताना हे तर काम असतंच, किचन वाटा छान क्लीन करून ठेवायचा. म्हणजे दुसऱ्या दिवसाची जी काही सुरुवात असते ना ती छान होते. जी काही डस्टबिन असते छोटीशी आपली किचनवरची, ती पण छान स्वच्छ क्लीन करून ठेवायची. तर छान असं सगळे जे काही भांडे होते ते सगळे मोकळे केले. तसं स्वयंपाक वगैरे नव्हता, पण थोडेफार भांडे निघाले होते. मग अ, छान ते क्लीन करून घेतले, किचन वाटा क्लीन केला. डस्टबिनमधली जी काही घाण होती ती छान मोठ्या बादलीमध्ये टाकून घेतली. आता ती पण स्वच्छ वगैरे करून ठेवेल आणि पाणी वगैरे कधी भरायचं असलं तर पाणी भरून ठेवते. म्हणजे सकाळी तांब्यातला भांड्यातलं पाणी प्यायला चांगलं असतं, म्हणून मग रात्री जे काही तांब्याचं भांडं आहे ते मी भरूनच ठेवते. तर असं सगळं कामं ही आवरली आणि आजचा संडेचा जो काही दिवस होता ना, खरं सांगते खूप हेक्टिक होता. सगळे कामं आणि प्रत्येक म्हणजे फिरून आलं तेव्हापासनं जी काही रुटीन होती ना ती सेट होत नव्हती. फायनली आता माझी उद्यापासनं अ, जे काही रेग्युलर रुटीन आहे ना ते चालू होणार आहे. अ, सगळे जे काही आडवे-तिडवे कामं होते ते होऊन गेलेत आणि त्याचबरोबर मुलांची सुद्धा उद्यापासून एक्झाम आहे. तर अ, सगळं आवरून त्यांचा अभ्याससुद्धा घ्यावा लागणार आहे आणि त्यातले त्यात दोघांची एक्झाम आहे, त्यामुळे आरूचा झाला की गोलूचा, तर असं रुटीन चालेल उद्यापासून. तर चला, आजचा माझा असा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.